नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, अकरा जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. दोन हजार सात मध्ये यू एस सिनेटने अकरा जानेवारी रोजी राष्ट्रीय मानवी तस्करी जागरूकता दिवस साजरा करण्याची घोषणा केली, ज्याची थीम आहे यावर्षीची leave no child behind in the fight against human trafficking. Clear? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? क्लाउड आणि ए आय पायाभूत सुविधा वाढविण्यासाठी भारतात तीन अब्ज यू एस डी डॉलर गुंतवणुकीची घोषणा कोणी केलेली आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मायक्रोसॉफ्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, मायक्रोसॉफ्टचे जे काही या ठिकाणी सत्या नडेला आहेत त्यांनी या ठिकाणी हे डिक्लेरेशन केलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. मायक्रोसॉफ्टने भारतामध्ये तीन अब्ज यू एस डी डॉलर गुंतवणुकीची घोषणा केली आहे. तसेच दहा दशलक्ष लोकांना ए आय कौशल्यांमध्ये प्रशिक्षण देण्याची योजना आखलेली आहे. आणि तिसरा पॉईंट, भारतामध्ये कंपनीच्या क्लाउड आणि ए आय पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी या ठिकाणी ही गुंतवणूक महत्त्वाची या ठिकाणी ठरणार आहे. प्रश्न आहे या ठिकाणी, प्रश्नामध्ये बोलण्यात आलेलं या ठिकाणी ए आय बद्दल म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल, तर त्याच्याबद्दल लेटेस्ट जे काही या ठिकाणी करंट अफेअर्स आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, ही स्लाइड महत्त्वाची आहे. भारतातील पहिली महिला ए आय शिक्षिका जिचं नाव आहे इरिस. भारतातील पहिला ए आय पोलीसचं नाव आहे के पी बोटला. भारतातील पहिली ए आय शाळा आहे शांतिगिरी विद्याभवन केरळमधील. ए आय शालेय पुस्तकात वापर करण्यात आला केरळमध्ये. भारतातील पहिला ए आय आधारित चित्रपट आहे इराह. भारताची पहिली ए I city असणार आहे लखनौ. जगातील पहिली ए I C E O बनलेली आहे मिका. भारतातील पहिली ए I news अँकर आहे लिसा. भारतातील पहिले ए आय विद्यापीठ आहे कर्जतमध्ये. पहिली ए I beauty queen ठरली आहे जारा शतावरी. मिस ए आय दोन हजार चोवीस बनलेली आहे केंजा जायली. आणि भारतातील पहिली ए I mom influencer बनलेली आहे काव्या मेहरा असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, या सर्व गोष्टी ए I artificial इंटेलिजन्सबद्दल आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये हिंदी शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्या देशातील पहिला हिंदी प्रमाणपत्र अभ्यासक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे? म्हणजे त्या देशाच्या अंतर्गतचा फर्स्ट हिंदी सर्टिफिकेशन सिलेबस या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या मागचा एकमेव उद्देश आहे श्रीलंका देशाच्या अंतर्गत हिंदी शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्या देशातील पहिला हिंदी प्रमाणपत्र अभ्यासक्रम हिंदी सर्टिफिकेशन सिलेबस या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक सी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. श्रीलंकेबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, राष्ट्रपती आहेत अनुरा कुमारा दिसानायके, नवीन पंतप्रधान बनलेत हरिनी अमरसूर्या, राजधानी आहे श्री जयवर्धनेपुरे कोट्टे आणि कोलंबो आणि चलन वापरलं जातं श्रीलंकन रुपया. पाहूया पुढचा प्रश्न. त्या अगोदर जी काही आपली वर्षभराची YEARBOOK आहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत, अजून पण ज्यांनी या ठिकाणी YEARBOOK घेतली नाही किंवा तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, या ठिकाणी हा स्कॅनर स्कॅन करा, या स्कॅनरला तुम्हाला नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि या ठिकाणी माझा जो काही व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला पेमेंटचा SCREENSHOT पाठवायचा आहे. ही जी काही पी डी एफ आहे या पी डी एफच्या अंतर्गत तुम्हाला एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचे चालू घडामोडीचे प्रश्न मिळणार आहेत. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, आपल्या यूट्यूब चॅनलचा आणि या पी डी एफचा तुम्हाला शंभर टक्के फायदा एक्झाममध्ये होणार आहे. पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मिळेल, व्हॉट्सअपला मिळेल, त्याची तुम्ही झेरॉक्स काढू शकता आणि किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. ठीक आहे, काहीच लक्षात नाही आलं तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे, या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पहिले ग्रीन हायड्रोजन हबची पायाभरणी कोणत्या राज्याच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पहिले ग्रीन हायड्रोजन हबची पायाभरणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी दोन तीन पॉईंट लिहून घ्या. यामध्ये वीस गिगावॉट नूतनीकरणक्षम ऊर्जा क्षमतांमध्ये गुंतवणूक समाविष्ट असेल, ज्यामुळे ते दीड हजार प्रतिदिन टन आणि ग्रीन हायड्रोजन तसेच साडेसात हजार ग्रीन हायड्रोजन डेरिव्हेटिव्ह, त्यामध्ये ग्रीन मिथेनॉल, ग्रीन युरिया आणि हिरवा युरिया यासह या ठिकाणी तयार करण्याची क्षमता असलेली भारतातील सर्वात मोठ्या एकात्मिक ग्रीन हायड्रोजन उत्पादन सुविधांपैकी हे एक असणार आहे. दुसरा पॉईंट, विशाखापट्टणम जवळील पुदिमडाका येथील अत्याधुनिक N T P C green energy limited green hydrogen hub प्रकल्प हा या ठिकाणी मुख्य प्रकल्प ठरणार आहे, ज्यासाठी एक पूर्णांक पंच्याऐंशी ट्रिलियन रुपयांची गुंतवणूक या ठिकाणी होणार आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, भारतातील पहिली एकात्मिक ग्रीन हायड्रोजन उत्पादन सुविधा स्थापन करण्याचे याच्या मागचं एकमेव उद्दिष्ट आहे किंवा एम आहे. एक्झाममध्ये या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि मलेशियाने खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्याचे मान्य केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए दहशतवाद आणि कट्टरतावाद, बरोबर. तर या ठिकाणी दहशतवाद आणि कट्टरतावाद या क्षेत्रामध्ये मध्ये सहकार्य वाढवण्यासाठी भारत आणि मलेशियाने या ठिकाणी करार केलेला आहे किंवा मान्यता या ठिकाणी दिलेली आहे दोन्ही देशांनी एकमेकाला. मलेशिया ज्या देशाचे नवीन पंतप्रधान आहेत अनवर इब्राहिम, राजधानी आहे क्वालालंपूर आणि चलन वापरलं जातं मलेशियन रिंगिट. पाहूया पुढचा प्रश्न. उत्तर प्रदेशचे वर्तमानमधील मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कोणत्या शहरामध्ये ऑल इंडिया रेडिओच्या विशेष कुंभवाणी वाहिनीचे उद्घाटन केलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी प्रयागराज हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, उत्तर प्रदेशचे जे काही मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ यांनी या ठिकाणी प्रयागराज शहरामध्ये ऑल इंडिया रेडिओच्या विशेष कुंभवाणी वाहिनीचे उद्घाटन केलेले आहे. पर्याय क्रमांक डी प्रयागराज हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कुठे होणार आहे कुंभमेळा? तर महाकुंभ होणार आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न. गोव्याचे जे काही वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत यांनी विमा सखी योजना सुरू केलेली आहे. तर ही योजना टिंबटिंबद्वारे सुरू केलेला एक उपक्रम आहे, इनिशिएटिव्ह आहे. पर्याय क्रमांक C L I C, full form काय? लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन याद्वारे सुरू केलेला हा एक इनिशिएटिव्ह आहे विमा सखी योजना. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. प्रमोद सावंत यांनी सर्वांना विमा देण्यासाठी विमा सखी योजना सुरू केली आहे. ही एक फ्लॅगशिप योजना सुरू करणारं या ठिकाणी गोवा हे हरियाणानंतर दुसरं राज्य ठरलेलं आहे. या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक साक्षरता आणि विमा जागरूकता वाढवण्यासाठी पहिल्या तीन वर्षासाठी विशेष प्रशिक्षण आणि स्टायपंड देखील याच्या अंतर्गत देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, फेब्रुवारीमध्ये खालीलपैकी कोणते mission N I S A R NISAR launch करणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B G S L V F sixteen हे मिशन या ठिकाणी निसार लॉन्च करेल. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. मोहिमांमध्ये गगनयान अंतर्गत पहिल्या अनक्रूड परिभ्रमण मोहिमेचा देखील समावेश असणार आहे. फेब्रुवारीमध्ये G S L V F sixteen mission NISAR launch करणार आहे. निसार हा नासासोबत विकसित केलेला पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे, ही देखील तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. निरीक्षण उपग्रह म्हणजेच काय? ऑब्झर्वेशन सॅटेलाइट. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. भारतीय नौदलासाठी यू डी ए म्हणजेच अंडर सी डोमेन अवेअरनेससाठी इंटरऑपरेबल सोनोबायोचे सह उत्पादन करण्यासाठी भारत कोणत्या देशासोबत सहयोग करत आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए यू एस ए सोबत भारत या ठिकाणी सहकार्य करत आहे.
हे एक उच्च अंत तंत्रज्ञान आहे जे खोल समुद्र आणि महासागरांमध्ये पाणबुड्यांचा मागोवा घेण्यासाठी सक्षम आहे किंवा कॅपेबल आहे. तर भारतीय नौदलासाठी under sea domain awareness U D A साठी इंटर ऑपरेबल सोनोबॉयचे सह उत्पादन करण्यासाठी भारत अमेरिकासोबत सहयोग करत आहे. पुढचा प्रश्न, Himachal Pradesh institute of public ॲडमिनिस्ट्रेशनचे नाव कोणाच्या नावावर बदलण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी मनमोहन सिंग यांच्या नावाने या ठिकाणी बदलण्यासाठी मान्यता दिलेली आहे. कशाला? तर Himachal Pradesh institute of public ॲडमिनिस्ट्रेशनचे नाव बदलण्यासाठी. कोणाच्या नावावर बदलण्यास मान्यता देण्यात आली आहे? तर या ठिकाणी मनमोहन सिंग यांच्या नावावरती. ठीक आहे. अशाच प्रकारे बाकीचे जे काही वेगवेगळ्या ठिकाणांचे या ठिकाणी नावे बदलण्यात आलेले आहेत, नामकरण करण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. पहा, अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. फेसबुकचं नवीन नाव आहे मेटा. मोटेरा स्टेडियमचं नवीन नाव आहे नरेंद्र मोदी स्टेडियम. इकाना स्टेडियमचं नाव आहे अटल बिहारी वाजपेयी स्टेडियम. चंदीगड आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव शहीद भगतसिंग आंतरराष्ट्रीय विमानतळ. आगरतळा विमानतळाचं नाव महाराजा बीर विक्रम विमानतळ असं आहे. अयोध्येतील विमानतळाचं नाव बदलून महर्षी वाल्मिकी विमानतळ आहे. रत्नागिरी रोड रेल्वे स्टेशनचं नाव बदलून उदयगिरी रत्नागिरी रोड रेल्वे स्टेशन करण्यात आलं. अयोध्या रेल्वे जंक्शनचं नाव बदलून अयोध्या धाम जंक्शन करण्यात आलं. मुंबई सेंट्रल स्टेशनचं नाव बदलून नाना जगन्नाथ शंकरशेठ स्टेशन असं करण्यात आलं. अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर, पोर्ट ब्लेअरचं नाव बदलून श्री विजयापुरम आणि पुणे विमानतळाचं नाव बदलून जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करण्यात आलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने सिंधू लिपी डिकोड करण्यासाठी एक दशलक्ष यू एस डी डॉलर बक्षीस या ठिकाणी जाहीर केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्य सरकारने या ठिकाणी सिंधू लिपी जी काही आहे ती डिकोड करण्यासाठी एक दशलक्ष यू एस डी डॉलरचं या ठिकाणी प्राइज या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. कोणी? तमिळनाडूने. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री एम के स्टालिन, राज्यपाल आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मन्नर, मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई, मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम जिंकणारा पहिला पुरुष फुटबॉलपटू कोण ठरलेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लिओनेल मेस्सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. First footballer to get U S Presidential Medal of Freedom अशा प्रकारचा जो काही पुरस्कार आहे तो जिंकणारा पहिला पुरुष फुटबॉलपटू या ठिकाणी ठरलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम हे काय आहे? युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकामधील सर्वोच्च नागरी सन्मान आहे. त्याने दोन हजार तेवीसमध्ये बॅलन डी ओ आर आणि फिफा पुरुषांचा सर्वोत्कृष्ट खेळाडू पुरस्कार देखील या ठिकाणी जिंकलेला आहे. शेवटचा प्रश्न, अलीकडेच भेलने कोणत्या देशामध्ये जलविद्युत प्रकल्प सुरू केलेला आहे? लक्षात घ्या, बी एच ई एल पासून तुम्हाला ट्रिक लक्षात ठेवायची आहे, B H U T A N, बरोबर, भूतान, बरोबर, ब फॉर भेल, भ फॉर भूतान असं लक्षात ठेवलं तर काय हरकत नाही. तर भेलने भूतान देशाच्या अंतर्गत जलविद्युत प्रकल्प सुरू केलेला आहे. भारत भूतान द्विपक्षीय कराराअंतर्गत हा जलविद्युत प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. क्लिअर, सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ब्रिक्स संघटनेमध्ये एकूण किती सदस्य देश आहेत? पाच, सात, दहा की बारा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.